नमस्कार, श्रद्धाच्या जगात म्हणजेच Shraddhaa's Art of World या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपण रोजच देवापुढं रांगोळी काढत असतो, पण कुठल्या वारी कुठली रांगोळी के काढली तर आपल्याला काय लाभ होणार आहे हे आजच्या व्हिडिओमधनं आपल्याला समजणार आहे. म्हणजे सोमवारी रांगोळी काढली किंवा सोमवारी कुठली रांगोळी काढायची आणि त्यापासून आपल्याला कोणता लाभ होणार. तर चला मग आता आपण सुरुवात करूया सोमवारच्या रांगोळीनं. सोमवारी रांगोळी आपण दाखवते ही ही रांगोळी आपण सोमवारी काढायची आहे. सोमवारची रांगोळी आहे ही. आता या रांगोळीनं काय होतं तर आपल्या आपली जी सगळी विघ्नं असतात ती दूर होतात, आपली प्रगती होती. आणि आता ही रांगोळी आहे ना, ही रांगोळी काढल्यानं काय होतं तर चंद्राची पूजा केल्याचं आपल्याला पुण्य मिळतं. तर त्यामुळं सोमवारी काय करायचं आहे, ही दाखवते ही रांगोळी आपण काढायची आहे. काढायला एकदम सोपी आहे. सुरुवात मोठ्या रांगोळीनं करा आणि जेव्हा तुम्हाला व्यवस्थित येईल तेव्हा अशी कोपऱ्यात छोटीशी काढली तरी चालते. आता ही मोठी समजायसाठी मी तुम्हाला दाखवते आहे. ही छोटीशी रांगोळी आपण आता ही श्रीराम जसं लिहिले तसं कडेला छोटीशी आपण काढली तरी चालू शकते. त्याच्यावर हळद कुंकू व्हायचं आणि नमस्कार करायचा. तर ही झाली आपली सोमवारची रांगोळी, म्हणजे सोमवारी देवापुढं काढायची रांगोळी. आता मंगळवार आहे आज. आता आज मी मंगळवारी दाखवते ती रांगोळी आपण काढायची आहे. आता मंगळवारी काय होतं, ही रांगोळी काढली तर असं म्हणतात की शत्रूचा नाश होतो, म्हणजे जे आपले कोण शत्रू असतील त्याचा नाश होतो. आता मंगळ ग्रहाची पूजा केल्याचं आपल्याला इथं फळ मिळतं ही मंगळवारी रांगोळी काढल्यानंतर. अशी ही रांगोळी आपण काय करायचं आहे, मंगळवारी काढायची आहे. ही पण अशीच की जसं आपण आता एकदा सेट झालं की कोपऱ्यात छोटीशी रांगोळी काढली तरी चालती. मंगळवारची ही रांगोळी आहे. मध्ये हळद कुंकू व्हायचं आहे. ही झाली आपली मंगळवारची रांगोळी. आता आपण बघणार आहोत बुधवारी काढायची रांगोळी. बुधवारी आपण ही रांगोळी काढायची आहे. आता ही रांगोळी काढली आहे ना, त्याच्यामध्ये आपण ह्रीम प्रेम असं लिहायचं आहे, तिथं दाखवते मी, त्याप्रमाणे तुम्ही लिहायचं आहे. आता ही रांगोळी काढली ना की आपल्याला असं म्हणतात की सर्व शास्त्राचं आपल्याला ज्ञान मिळतं.
पतिप्रेम मिळतं आणि पतिप्रेम घरा मिळाल्यानंतर ॲटोमॅटिक घरात आपल्या काय होतं, सुखशांती लाभती. म्हणून बुधवारी ही रांगोळी आपण काढायची आहे की घरात शांतता लाभायसाठी. हळद कुंकू व्हायचं आहे. ही झाली आपली बुधवारची रांगोळी. यानंतर आपण काढणार आहोत गुरुवारची रांगोळी. गुरुवारी ही रांगोळी काढली तर आपल्याला संपत्ती प्राप्त होते, म्हणजे आपल्याला भरपूर धनलाभ होतो, म्हणजेच संपत्ती आपल्याला मिळते. गुरुचे आणि गुरुग्रहाचे म्हणजे गुरुचे आणि गुरुग्रहाची आपल्याला पूजा केल्याचा आपल्याला पुण्य मिळतं किंवा गुरुग्रहाची पूजा केल्याचा आपल्याला लाभ होतो. ही झाली आपली गुरुवारची रांगोळी, संपत्ती प्राप्तीसाठी काढलेली ही गुरुवारची रांगोळी. आता यानंतर आपण काढणार आहोत शुक्रवारची रांगोळी. आता मुलामुलींचे जर विवाह होत नसतील तर यासाठी ही रांगोळी काढायची आहे किंवा मुलामुलींची विवाह होण्यासाठी ही रांगोळी काढायची आहे शुक्रवारी. आपल्या मुलीचे मुलाचे जर लग्न ठरत नसेल किंवा लवकर व्यवस्थित लग्न ठरावं, त्यांचं चांगलं व्हावं, मुलांचं चांगलं व्हावं याच्यासाठी ही रांगोळी काढली जाते अशी मान्यता आहे. ही झाली आपली शुक्रवारची रांगोळी. आता आपण बघणार आहोत शनिवारी कुठली रांगोळी काढायची. हळद कुंकू व्हायचं आहे सगळीकडं की आपली ही झाली शुक्रवारची रांगोळी. आता आपण काढणार आहोत शनिवारची रांगोळी. शनिवारची रांगोळी आपण शनिवारीही काढायची आहे. म्हणजे आता ही रांगोळी काढल्यानंतर आपल्याला काय होतं, भूत प्रेत याची बाधा होत नाही किंवा निगेटिव्ह शक्तीचा आपल्याला त्रास होत नाही. जे आपण म्हणू निगेटिव्ह शक्ती म्हणजेच भूत प्रेत हे जे आहे त्याची बाधा आपल्याला होणार नाही. निगेटिव्ह शक्तींचा आपल्याला त्याचा आपल्यावर प्रभाव होणार नाही. ही झाली आपली शनिवारची रांगोळी. याच्यामध्ये सुद्धा आपण हळद कुंकू व्हायचं आहे. आपण रोज पूजा करतो, रांगोळी कुठली तरी काढतोच, देवापुढं तुम्ही काहीतरी काढता तर त्याच्याबरोबर छोटीशी ही रांगोळी आपण काढल्या तर त्याचा आपल्याला फायदाच होईल. यानंतर आपण बघणार आहोत रविवारी काढायची रांगोळी.
आता रविवारची रांगोळी आहे ना, ही जर रांगोळी काढली आपण रविवारी तर आपण जी हातात घेतलेली कामं असतात ती पूर्ण होतात, म्हणजेच आपल्याला त्याची सिद्धी प्राप्त होती. सूर्यग्रहाची पूजा केल्याचं आपल्याला पुण्य मिळतं. ही जी रविवारची रांगोळी आहे ना त्यानं असं म्हणतात. म्हणून जे हातात घेतलेलं काम आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण ही रांगोळी दर रविवारी काढायची. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. Thank you.